चौथ्या टप्प्यातील मतदानातील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. भाजपच्या बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ खासदार उदयनराजे भोसले हे हेलिकॉप्टरने बीडला रवाना झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांसाठी आयुष्य वेचले, कशासाठी तर माणसातले माणुसकीपण शिल्लक राहिले पाहिजे, यासाठी मी आज या सभेला निघालो, अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली आहे.
जाऊ का नको?
जाऊ ना, हो, जायलाच पाहिजे.
आपण मला एक तुम्हाला सांगतो, जात पात आहे ना. आज मला सांगा की कशा करता आज त्यांनी संपूर्ण महाराजांनी संपूर्ण आयुष्य वेचलं, कशा करता वेचलं की माणसात माणूस राहिला पाहिजे, पण त्यासाठी मी चाललो.
महाराज.